Hello friend, SB Marathi Vlog तुमचं स्वागत आहे. तू काय बोलणार नाहीस? व्हिडिओ बोलता येते का नाही तुला सांग.
बोलू काय? काय?
हे ते मराठी व्हिडिओ इथं व्हिडिओ कसं तयार करतात तुला माहीत आहे?
नाही, मला माहिती नाही, मला बोलायला येत नाही.
काय बोलायला येत नाही? एक व्हिडिओ कर, एक कुठले एक व्हिडिओ करायचा फक्त.
नाही, मला बोलायलाच येत नाही, मी काय बोलू?
काय बोलणार तू?
त्याच्या मी मला बोलायला येतच नाही तर बोलू काय मी?
मग ते काय म्हणतात ते सबस्क्राईबर कसं येणार?
तुम्ही बोला, मी काय बोलू? मला काय बोलायचं?
काय बोलायचं नाही तू? शाळा शिकल्यास का नाही तू?
<laughs> त्यात काय शाळेचं का त्यात काय ABCD लिहायचं आहे काय?
मग एवढं बोलता येत नाही तुला म्हणजे? तुला एवढं बोलता येत नाही व्हिडिओ जर हां हे लगेच व्हिडिओ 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 सगळं बघतेस की तू मोबाईलवर
काय बोलायचं आहे? शाळेचा विषय आहे तो. मग बघितलं म्हणून काय झालं? मग ते दिसतंय ते बघायचं.
दिसते ते मग बघतेस की रील्स बघतेस की?
मग
हां
मला आवडते म्हणून बघतोय मी.
बोल,
काय बोलू काय? मला बोलायला नाही.
काय बोला येत नाही?
मला बोलायला नाही, काय बोलू?
<laughs> हां आता व्हिडिओ किती किती दिवस किती व्हिडिओ केले माहिती आहे ना?
काय बोलायचं आता?
3-4 व्हिडिओ केले. आता मला एक बोलायला येत नाही माहीत आहे सोड, ते मित्रांना सगळ्यांना माहीत आहे. मग आणि पण चालू केलेस बघा, आणि लावतो माझं चालू केलेस बघा. तुला काय सांगाले, मला इथे व्हिडिओ चालू केले. कशामुळे व्हिडिओ चालू केले? मला एक प्रॉब्लेम आहे म्हणतात, तुला पण माहीत आहे ना.
आता मला बोलायला येत नाही, मी काय करणार आहे मग आता?
तुला एक फक्त बोल.
तर मला बोलायला येत नाही, मी काय करू? <laughs>
मला इथे हे झाले, मला गोळ्या चालू आहेत. काय मला व्यवस्थित बोलता येत नाही, तुला येते, तुला येत नाही बोलायला. वा मित्रांनो,
तुमचा इफेक्ट माझ्यावर पडलाय.
मला इथे चालू येते गोळ्या वगैरे. मला काय झालं सांग बघूया.
तुमचा इफेक्ट माझ्यावर पडलाय.
मग सांगितले ना काय झाले मला?
Brain tumour.
मग ब्रेन ट्युमर झालं माहीत आहे ना. मग मला बोलता येत नाही बरोबर आहे की. मित्रांना सगळ्यांना सगळ्यांना सांगितले, व्हिडिओ चालू केले की पहिलाच, त्यांना माहीत आहे. तर तुला तर येते ना. आपण Youtube चालू का केले? त्यासाठीच केले ना.
पण आता मला बोलायला येत नाही, त्याला मी तर काय करू?
हां
<laughs> मला बोलायला येत नाही, मी काय करू?
जेवाय येते? जेवायला येते? जेवायला येते काय?
जाव
हं?
आता ते बी जेवत नाही मी.
आता पेमेंट दिलं तर बघितलंस ना? हे पगार कामावर गेलतो, पगार नाही आहे. 15 तारखेला पगार देतो म्हणलं.
दगड माती खात,
काय खाऊ?
दगड माती का?
दगडमध्ये खा.
मग काय?
मग काय म्हणजे तू आता कामाला, तुझं पण आता इंटरव्ह्यू होतं ना?
होता की.
काय म्हणलीत इंटरव्ह्यू? ह्याचा पण आता इंटरव्ह्यू होता मित्रांनो. कामाचं काय इंटरव्ह्यू काय होता नेमकं, काय होतं?
काय होतं म्हणजे सिलेक्ट केले की.
सिलेक्ट केलं. ओके, ड्युटी किती किती?
10 ते 10 फुल टाइम आणि पार्ट टाइम 3 ते 10.
म्हणजे नेमकं काय आहे ते?
Game plant.
Game plant, game planet ग, लहान पोरांचं.
हा, प्लांट म्हणतात.
हा, लहान पोरांचं असं ते. मित्रांनो, गेम प्लॅनेटमध्ये याचं पण सिलेक्शन झालेलं आहे. कधीपासून या म्हणून सांगितलेत?
15 तारखेला ओपनिंग आहे.
15 तारखेला ओपनिंग, 15 तारखेला ओपनिंग आहे मित्रांनो. कुठे आपले हा सिनेप्लेक्समध्ये, Fortune Cineplex.
फॉर्च्यून, फॉर्च्यून.
मी पण तिथंच आहे, म्हणजे सेक्युरिटी पण तिथंच आहे मित्रांनो मी. आणि इथं आता नवीन चालू होणार आहे गेम प्लॅनेट म्हणून. तर इथं श्रद्धाचा मी इंटरव्ह्यू म्हणजे सांगितलेलं श्रद्धाला की इथं चालू होणार आहे म्हणून काम ते. तर आज त्याचा इंटरव्ह्यू होता, इंटरव्ह्यू सिलेक्शन झालं, 15 तारखेपासून चालू. तर आता 15 तारखेपासून ह्याचं पण काम चालू. माझं तर आता इंटरव्ह्यू म्हणजे हे काय ते सेक्युरिटी माझं चालूच आहे. तर बघा आता माझं किती किती दिवस आपला या व्हिडिओचा ह्याचा Youtube वर 7वा काय 8वा, 7 ते 8 व्हिडिओ पाठवले आम्ही. तर एवढं काय आम्हाला काय रिस्पॉन्स वगैरे काय येणं झालं आहे, तर तुम्ही सपोर्ट करा आम्हासनी आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. बाय बाय. जेवलीस?